अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असल्यानिमित्त अंबरनाथच्या कोहोजगाव गावातील पुरातन श्रीराम मंदिरातून भव्य कलश यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये शेकडोच्या संख्येने महिलांनी डोक्यावर कलश घेऊन सहभाग घेतला. आज राम भक्तांसाठी ऐतिहासिक दिवस आहे. अयोध्येतील राम मंदिर प्रभू श्रीराम आज विराजमान होत आहेत. यानिमित्त संपूर्ण देशभरात सांस्कृतिक कार्यक्रम आणि यात्रा काढण्यात येत आहे. अंबरनाथमध्येही काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वात कलश यात्रा काढण्यात आली. या यात्रेला महिलांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला. राम मंदिरातून निघालेली कलश यात्रा कोसगावात प्रदक्षिणा करून पुन्हा मंदिरात आली. त्यानंतर यात्रेचा समारोप करण्यात आला.
आज गेली 550 वर्ष आपले प्रभू रामचंद्र म्हणजे 14 वर्ष राहून देखील 550 वर्ष वनवासात राहिले. मंदिरात आज त्यांचं जे मंदिर बांधलं गेलंय प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये आणि त्यात आज त्यांची प्राणप्रतिष्ठा आहे आणि खऱ्या अर्थाने आज रामराज्याला सुरुवात झालेली आहे आणि आज जनतेला मनातून राम आपले कुठेतरी एका ठिकाणी वसलेले आहेत म्हणून श्रद्धेचं ठिकाण अयोध्येला लोक जाणार आहेत आणि त्यानिमित्त देशभरात जे जगभरात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत प्राणप्रतिष्ठेनिमित्त, तर त्याचाच एक भाग म्हणून अंबरनाथमधील पुरातन मंदिर श्रीराम मंदिर कोसगाव येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज आम्ही कोसगावात गावाला प्रदक्षिणा एक आम्ही कलश यात्रा काढलेली आहे आणि त्यातून नंतर महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तत्पूर्वी येथे कोसगाव येथे 3 दिवसाचा रामचरित्र मानस गायन येथे कार्यक्रमाचा आयोजन केलेलं होतं आणि उत्तर भारतीय संघ अंबरनाथ पश्चिम यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित केला होता. आमच्या ग्रामस्थांनी त्यात सहभाग घेतलेला आहे आणि आज महिला भगिनी मोठ्या उत्साहाने रामाची जी प्राणप्रतिष्ठा होत आहे त्याचा एक भाग म्हणून इथे उत्सव साजरा करत आहे. तरी मी सर्व राम भक्तांना, देशातील जगातील सर्व राम भक्तांना मी या आजच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय श्रीराम.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news channel.